नमस्कार, आज आपण फॅशन सेन्सबद्दल बोलूया. म्हणजे तुम्हाला तुमच्या उंचीनुसार, तुमच्या रंगानुसार, तुमच्या तब्येतीनुसार जे आहे त्यात तुम्हाला कुठले ड्रेसेस तुम्हाला छान दिसतील यावरचं आजचं आपलं सेशन आहे. अगदी सिम्पल आणि नेहमी सोप्या शब्दांमध्ये जर तुम्हाला सांगायला गेली तर तुमचा रंग हा डार्क असू द्यात की लाईट असू द्यात, तुम्हाला नेहमी आणि नेहमी पीच कलर अगदी उठून दिसत असतो, हा सगळ्यांनी लक्षात ठेवा. पीच कलर छान दिसतो. ऑफ व्हाईट कलर हा सगळ्यांना सूट होणाराच रंग आहे. मोती रंग, मोती कलर हा प्रत्येकाला सूट नाही होत, पण ऑफ व्हाईट कलर हा प्रत्येकाला सूट होत असतो. दुसरी गोष्ट, जर तुमची तब्येत जाड असेल तर तुम्ही तुमच्या ड्रेसेसवर किंवा साड्यांवर उभ्या लाईन असलेले प्रिंटचे कपडे घाला, ज्याने तुमची तब्येत बारीक दिसणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमची तब्येत खूप जाड असेल तर तुम्ही अनारकली ड्रेसेसपासून वाचून राहा. जर तुमची तब्येत जाड असेल आणि तुमची उंची कमी असेल किंवा तुमची तब्येत जरी जाड असेल तर तुम्ही ए लाईन कुर्तीज घालायच्या. ए लाईन कुर्ती प्रत्येक शॉपमध्ये अवेलेबल असतात. अगदी कमी किमतीपासून तर हेवी रेंजपर्यंत ए लाईनच्या कुर्ती असतात. ए लाईनचे ड्रेसेस पण खूप छान असतात. तर ए लाईन ड्रेसमध्ये तुमची तब्येत ही नेहमी कमी दिसते, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. बऱ्याच महिला अनारकली ड्रेसेस घालतात, पण अनारकलीमध्ये उलटा त्यांची तब्येत जास्त दिसत असते, म्हणून नेहमी लक्षात घ्या, तुम्ही ए लाईनवाल्या कुर्तीज ज्या आहेत त्या घाला. जर तुम्हाला जीन्स घालायला आवडत असेल तर अँकल लेंथ जीन्स वापरा आणि अँकल लेंथ जीन्समध्ये सुद्धा तुमच्या जीन्स ज्या आहे त्या जीन्सला वरतून चार ते पाच बटन असायला हवे. जीन्सला फक्त एक बटन नसावं, जीन्सला चार पाच बटन असायला हवे. चार पाच बटनांच्या जीन्समध्ये तुमचं पोट दाबलं जाते, म्हणजे टी शर्ट किंवा टॉपवर तुमचं पोट फुगलेलं दिसत नाही आणि त्यामुळे तुमची तब्येत पण कमी दिसते आणि तुम्हाला जीन्स लवकर सूट होते. जीन्सवर नेहमी टी शर्ट घालण्यापेक्षा जीन्सवर कुर्ती घालत चला आणि जीन्सवर शॉर्ट कुर्ती किंवा टॉप घातले तर ते अगदी जास्त रेखीव दिसतात. जीन्सवर नेहमी ड्रेस किंवा कुर शॉर्ट कुर्ती किंवा टॉप किंवा टी शर्ट घालताना स्लीव्ज एवढ्याच न घेता जर एवढ्या स्लीव्ज घेतल्या तर ते आणखीन जास्त उठावदार दिसत असतात. जर तुम्ही वेस्टर्न ड्रेसेस घालण्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर स्नोकिंग असलेले वेस्टर्न ड्रेस हे अतिशय उत्तम तुम्हाला उठून दिसत असतात. आणखीन अशाच टिप्ससाठी, अशाच भरपूर माहितींसाठी मी तुम्हाला फक्त एकोणपन्नास रुपयाचा एक फॅशन सेन्स कोर्स घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये मी सगळ्या महिलांना आपले फॅशन्स कसे कॅरी करायचे, साडीवर मॉडर्न लुक कसा द्यायचा आहे, ड्रेसेसमध्ये स्लिम कसं दिसायचं आहे, रंग सिलेक्ट कसे करायचे आहेत, ड्रेस अगदी परफेक्ट दिसण्यासाठी, आउटफिट परफेक्ट दिसण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारचे स्वतःसाठी मेंटेन करण्यासाठी तुम्हाला आणखीन काय काय गोष्टींची गरज पडणार आहे, हे सगळं यामध्ये शिकवलं जाणार आहे. महिलांच्या अगदी बारीक सारीक अगदी बारीक सारीक पूर्ण फॅशन सेन्स आणि कपड्यांबद्दल ह्यात माहिती दिली जाणार आहे फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. सोमवारी हा क्लास असणार आहे दुपारी दीड वाजता. एकोणपन्नास रुपये फी आहे. लाईव्ह लेक्चर असेल आणि त्याचं रेकॉर्डेड पण मिळेल. तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या दुपारचं फ्री लाईव्ह सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.